Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबिरचे आयोजन आज दिनांक 28/7/2025 रोजी नेर तालुक्यातील क्रीडा संकुल नेर येथे नेर तहसील कार्यालयाच्या अनुषंगाने तालुक्यातील विविध प्रकारची शासकीय कामे एकाच ठिकाणी मिळावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान संपूर्ण महाराष्ट्र राज्यस्व राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने नेरचे तहसीलदार श्री पुरुषोत्तम भुसारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नेर येथे महास्वराज्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात खालील सहभागी प्रकारचे विभाग: कृषी विभाग, पंचायती विभाग, आरोग्य विभाग, महिला बचत गट, पुरवठा विभाग, संजय गांधी विभाग, सेतू विभाग, क्षेत्रीय कर्मचारी, आधार विभाग, बांधकाम विभाग, अभिलेखागार विभाग, महावितरण विभाग, परिवहन विभाग हे सर्व उपस्थित होते. सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी विशेष सहकार्य केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.